स्वामी भक्त हो, आज मी आपल्याला श्रीराम प्रभूचा पाळणा म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम जरूर लिहा. पहिल्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र हो झाला. कौशल्या मातेने झोका हा दिला, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी नवल बाळाचे, जशी खुलली कळी कमळाची, प्रसूत झाली त्यावेळेशी, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वदली गंगा, नका बायांनो करू हो दंगा, दशरथ राजाला जाऊन सांगा, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी वदली उमा, बाळाच्या रूपाची लागेना सीमा, ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाची कल्लोळ, बाळ जन्मले रूप सावळ, राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी बोलली तारा, आला सोनार आपल्या घरा, बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी धनुष्य टाकिले, लक्ष्मण अवतार शोधिले, यातून एक युग लोटले, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी सखी वदली, सीतारामाची रावणाने नेली, मारुती रायाने लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो.
नवव्या दिवशी बोलली भागा, बायांनो तुम्ही चरणाशी लागा. दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी बोलला गजा, संगे घेऊन वानर फौजा. बिभीषण केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी 11वा रंग, ब्रह्मा विष्णूला लागला छंद. पाचही हत्यारे रामाच्या संग, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी जना बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली. पहाड आनाया गेला मारुती, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी नंदीवर बसले, देशोदेशी वानर धाडिले. रामाने मारुतीला स्वराज्य दिले, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. 14व्या दिवशी कहाणी सारी, बिजली बत्तीचा प्रकाश भारी. 33 कोटी देव जमले दरबारी, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. 15व्या दिवशी अवतार बदले, कृष्ण पांडव पुढे निघाले. कंस मामाला त्यांनी वधिले, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. 16व्या दिवशी 16वा केला, गुरु वसिष्ठ विद्या बोलला. धन्य रामाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. श्री रामचंद्र भगवान की जय. श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय जय राम. धन्यवाद.